कामानिमित्त घराबाहेर पडलेला व्यक्ती जोपर्यंत घरी परत येत नाही तोपर्यंत मनात चिंता असते, कारण सध्याच्या काळात अपघातांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. मग ते रस्ते अपघात असो, रेल्वे अपघात असो किंवा विमान आणि हेलिकॉप्टर अपघात असो, सातत्याने या अपघातांच्या बातम्या समोर येत आहेत. धक्कादायक बाब म्हणजे देशात पाच दिवसात पाच मोठे अपघात घडले आहेत. या अपघातात अनेक जण दगावले आहेत. त्यामुळे प्रवास नेमका कोणता सुरक्षित असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. नमस्कार, मी वैभव पाटील, तुम्ही पाहतायत my mahanagar live. नऊ जून रोजी मुंबईतील मुंब्रा स्थानकाजवळ रेल्वे अपघातात चार जणांचा मृत्यू झाला. तर त्याच दिवशी अरबी समुद्रातील बेपूर अझिक्कल बंदराच्या पश्चिमेला सुमारे चाळीस किलोमीटर अंतरावर एका मालवाहू जहाजाला भीषण आग लागली होती. त्यानंतर अकरा जून रोजी राजस्थानमध्ये तीन वेगवेगळ्या रस्ते अपघातात बारा जणांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर बारा जून रोजी गुजरातमधील अहमदाबादमध्ये विमान अपघात घडला. त्यानंतर आज पहाटे हेलिकॉप्टर अपघात घडला, ज्यामध्ये सात जणांचा मृत्यू झालाय. आता जाणून घेऊया त्या अपघातांची सविस्तर माहिती. सुरुवातीला केदारनाथ हेलिकॉप्टर अपघाताबाबत जाणून घेऊया. उत्तराखंडमधील रुद्रप्रयाग येथील गौरीकुंडजवळील केदारनाथ मार्गावर हेलिकॉप्टर कोसळून भीषण अपघात झालाय. हेलिकॉप्टरमध्ये एकूण सात जण होते. या सातही जणांचा या अपघातात मृत्यू झालाय. या घटनेच्या काही वेळातच एनडीआरएफ आणि एसडीआरएफ पथकं घटनास्थळी पोहोचली आहेत. ही दुर्घटना रविवारी पहाटे साडेपाच वाजताच्या सुमारास घडली. हेलिकॉप्टर केदारनाथहून गुप्तकाशीला परतत असताना गौरीकुंड आणि त्रिजुगी नारायण दरम्यान ही घटना घडली आहे. केदारनाथ खोऱ्यात दाट धुक्या आणि जोरदार वाऱ्यामुळे हेलिकॉप्टर भरकटले आणि यानंतर हेलिकॉप्टरचा संपर्क तुटला, ते गौरीकुंडच्या जंगलात कोसळले. धक्कादायक म्हणजे या हेलिकॉप्टर अपघातात महाराष्ट्रातील यवतमाळ जिल्ह्यातील वणी शहरातील जयस्वाल कुटुंबाचा मृत्यू झालाय. मृतांमध्ये राजकुमार जयस्वाल, श्रद्धा जयस्वाल आणि त्यांची अवघ्या दोन वर्षांची चिमुरडी काशी राजकुमार जयस्वाल याचा समावेश आहे. या दुर्घटनेत त्यांचा मृत्यू झाला. या मृत्यूच्या माहितीमुळे वणी शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे. यानंतर अहमदाबाद विमान अपघात. अहमदाबादमधील सरदार वल्लभभाई पटेल विमानतळाजवळील मेघानी परिसरात एअर इंडियाच्या Boeing seven eight seven Dreamliner A I one seven one या प्रवासी विमानाचा अपघात झाला. दुपारी एक वाजून अडतीस मिनिटांनी विमानाने उड्डाण केलं आणि अवघ्या पाच मिनिटात विमान कोसळलं. या विमानातून एकूण दोनशे बेचाळीस प्रवासी प्रवास करत होते, ज्यामध्ये एकशे एकोणसत्तर प्रवासी भारतीय, त्रेपन्न ब्रिटिश प्रवासी, एक व्यक्ती कॅनेडियन तर सात पोर्तुगलचे प्रवासी होते. अपघातात ज्यांचा मृत्यू झाला त्यामध्ये दोनशे तीस प्रवासी, दोन पायलट, दहा क्रू मेंबर्स यांचा समावेश होता. धक्कादायक म्हणजे यामध्ये महाराष्ट्रातील अकरा जणांचा मृत्यू झालाय. या अपघातात कोणी वडील गमावलं तर कोणी आई गमावली तर कोणी कुटुंब गमावले. या अपघातानंतर मृतदेह शंभर टक्के जळाले असल्याने डीएनए टेस्ट करून मृतांची ओळख पटवण्यात आली आहे. धक्कादायक म्हणजे यामध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री vijay rupani यांचाही मृत्यू झालाय. यानंतर राजस्थानमधील घडलेले रस्ते अपघात. राजस्थानमध्ये अकरा जून रोजी तीन वेगवेगळ्या रस्ते अपघातात बारा जणांचा मृत्यू झाला तर वीसहून अधिक जण जखमी झालेत. बुधवार अकरा जून रोजी सकाळी जयपूरजवळ झालेल्या भीषण रस्ते अपघातात नवविवाहित वधूसह पाच जणांचा मृत्यू आणि आठ जण जखमी झाले होते. तर दुसऱ्या अपघातात लग्नानंतर परतणाऱ्या वरासह तीन जणांचा मृत्यू झाला तर चार जण जखमी झाले होते.
तसंच मंगळवार दहा जून रोजी रात्री उशिरा जालोर जिल्ह्यातील चार्ली गावाजवळील राज्य महामार्गावर एका बैलाला धडकल्यानंतर दोन प्रवासी वाहने एकमेकांवर आदळून तिसरा अपघात झाला होता. या अपघातात चार जणांचा मृत्यू आणि तेरा जण जखमी झाले होते. यानंतर मुंब्रा रेल्वे अपघात. मुंबईतील मुंब्रा रेल्वे स्थानकाच्या पुढे सीएसएमटीच्या दिशेने जाताना येणाऱ्या वळणावर नऊ जून रोजी मोठा अपघात झाला होता. मुंब्रा स्थानकाच्या पुढे येणाऱ्या वळणावर दोन्ही लोकल बाजूबाजूला आल्याने फुटब्रिजवरून प्रवास करणारे प्रवासी एकमेकांवर आदळले आणि लोकलच्या खाली पडले होते. या अपघातात चार जणांचा मृत्यू झाला होता तर नऊ जण जखमी झाले होते. सध्या या अपघाताची अधिकची माहिती घेतली जात आहे. यानंतर मालवाहू जहाजाला भीषण आग लागली होती. अरबी समुद्रात वन हाय फाय झिरो थ्री हे मालवाहू जहाज जे मूळचे सिंगापूरचे होते आणि ते नऊ जून रोजी कोलंबोहून नावाशेवा येथे जात होते. पण नावाशेवा या बंदरावर पोहोचण्याआधीच या जहाजामधील अंडरडेकमध्ये आग लागली होती. त्यानंतर या जहाजामध्ये स्फोट झाला आणि ही आग वाढत गेली होती. जहाजावर एकूण बावीस क्रू मेंबर्स होते. त्यातील काहींना आपला जीव वाचवण्यासाठी समुद्रात उड्या माराव्या लागल्या तर पाच क्रू मेंबर्स जखमी झाल्याची माहिती समोर आली होती. त्यानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी भारतीय तटरक्षक दलाने कोचीहून तीन इंटरसेप्टर बोटी आणि बोपेरहून आणखी पथके तैनात केली होती. तसंच नौदलाने घटनास्थळी डॉर्नियर हेलिकॉप्टरही तैनात केले होते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही my Mahanagar Live ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.